माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करो ग्रंथन रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे. आज गुरुवार आहे. मी दत्ताचा पाळणा म्हणत आहे. त्रैलोक्य योगी मार्ग शीर्ष मासाला ह्या भूलोकी श्री दत्त गुरु अवतरला. अत्रिकुळाचा उद्धार झाला परब्रह्मा भूलोकी आला जो बाळा जो रे जो. परब्रह्मा हा भूलोकी आला जो बाळा जो रे जो. अनुसयाचे भाग्य आगळे परब्रह्मा हे उद्धरी आले. साऱ्या भूलोकी सोहळा चाले द पाहुन दत्ताचे रूप आगळे जो बाळा जो रे जो. पाहुन दत्ताचे रूप आगळे जो बाळा जो रे जो. शिरावरी हे जटेचा भार भगवे नेसुनी हा पितांबर. झोळी खांद्यात शोभते फार महापाळण्यात निजला दत्त अवतार जो बाळा जो रे जो. पाळण्यात निजला दत्त अवतार जो बाळा जो रे जो. बाळ दत्ताला ठेवून पाळण्यात अनुसया गाई अंगाई गीत. तिन्ही देवता पुढे नाचत बाळ दत्ताची दृष्ट काढत जो बाळा जो रे जो. बाळ दत्ताची दृष्ट काढत जो बाळा जो रे जो. बाळ दत्ताची पाहुणी मूर्ती सकळ दुःख हे पळून जाते. ऋषी मुनी सारे पुढेही गाती दत्त दत्त सारे नाम जपती जो बाळा जो रे जो. दत्त दत्त सारे नाम जपती जो बाळा जो रे जो. अत्री अनुसया कुशी जन्मोनी चौवेगी चिराई सुनी. हरी हर्ष झाला या साऱ्या त्रिभुवनी दत्त निजला त्रिभुवनी जो बाळा जो रे जो. दत्त निजला त्रिभुवनी जो बाळा जो रे जो. परब्रह्म श्री दत्त अवधूता हे जगताचा विश्वविधाता. अनुसयेच्या लाडक्या सुता नमन माझे श्री गुरु दत्ता जो बाळा जो रे जो. नमन माझे श्री गुरु दत्ता जो बाळा जो रे जो. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. बोल अंबे की जय. बोल पुणे माते की जय.